नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
गुन्हेगारांना फाशीची शिक्षा. We want, we want, we want. गुन्हेगारांना फाशीची शिक्षा. गुन्हेगारांना फाशीची शिक्षा. गुन्हेगारांना फाशीची शिक्षा. We want, we want, we want. गुन्हेगारांना फाशीची शिक्षा. गुन्हेगारांना फाशीची शिक्षा. We want justice. We want justice. We want justice. नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नराधमाला फाशीची शिक्षा.
स्टँड बसून स्टँड बसून.
We want justice. We want justice. We want justice. हा मोर्चा कशासाठी? हा मोर्चा कशासाठी? जे जे public mobile. We want justice. We want justice. We want justice. We Want justice. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, तुम्हा सर्वांकडे, तुम्हाला सर्वांना आया बहिणी आहे, तरी सर्वांनी या रॅलीत सामील व्हावे ही विनंती आहे. We want justice. We want justice. नराधमाला फाशीची शिक्षा. नराधमाला फाशीची शिक्षा. We want justice. We want justice. We want justice. गुन्हेगाराला फाशीची शिक्षा. गुन्हेगाराला फाशीची शिक्षा. सर्व पब्लिकांना विनंती आहे, सर्वांनी रॅलीत हजर व्हावे अशी विनंती आहे. बघताय कोण? बघताय कोण?
जाहीर या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण काल जो बंद पुकारलेला होता त्याला 100% प्रतिसाद देण्याचं काम सर्व व्यापारी वर्ग आणि सर्व समाज बांधव, सर्व नागरिकांनी दिलेलं आहे. सर्व संघटनांनी आम्हाला या ठिकाणी हा बंद करण्यासाठी सहयोग दिला, त्याबद्दल सर्वांचं मी या मोर्चाच्या वतीनं अभिनंदन करतो. मला एकच या मोर्चाच्या वतीनं आपल्याला दोन गोष्टी सांगायच्या आहेत की आपलं एकतर शासन जे आहे ते अतिशय मवाळ पद्धतीचं आहे. कुठल्याही गुन्हेगाराला तातडीनं जर शिक्षा सोपवली किंवा ठोठवली किंवा ती शिक्षा केली तर यापुढे कुठलाही गुन्हेगार अशा पद्धतीने पुढे येण्यास धजावणार नाही. बँकॉकमध्ये आम्ही गेलो होतो, तिथं फक्त चोरी केली, चोरी केली तर डायरेक्ट त्याचे कोण चोर आहे त्याची बोटं छाटली जातात, मग त्याचा गुन्हा बिना काय असेल ते बघितलं जातं. महिलेच्या अंगाला स्पर्श केला आणि जर त्या महिलेची पोलीस स्टेशनला तक्रार दिली तर त्याचे दोन हात मनगटापासून छाटले जातात. आणि आपल्या इथं काय गुन्हेगार काय करतोय? अत्याचार आज करतोय, उद्या करतोय, परवा करतोय, कायम चालू चालू आहेत. महिला सहन करत्या, मुली सहन करतात, कितीपर्यंत कुठेपर्यंत चालणार हे? आज माझी प्रमुख या सगळ्या आटपाडी तमाम जनतेच्या समोर मागणी एकच आहे, जर हे शासन जागा होऊन कठोर शिक्षा या नराधमाला नाही दिली तर आज माझी प्रमुख मागणी एक आहे मोर्चाच्या वतीनं, एक तर त्याला आमच्या इथं आमच्या समोर ताब्यात द्या, नसेल तर आमच्या समोर याच ठिकाणी फाशी द्या. बरोबर आहे माझी मागणी? तर हे शासन आपल्या इथं जागा होणार आहे आणि अशा पद्धतीची कठोर शिक्षा देण्याची अंमलबजावणी महाराष्ट्र शासनामध्ये सुरुवात व्हावी अशी माझी सगळ्यांच्या वतीनं नम्रतेची विनंती आहे. आज भारतामध्ये आपण इतिहास घडवूया, आज असा या ठिकाणी निर्णय घेऊया, आमच्या समोर या नराधमाला फाशी द्या. भारतातली पहिली घटना अशी असेल की नराधमाला या ठिकाणी सगळ्या जनतेसमोर पोलीस प्रशासनाने फाशी दिलेली आहे. पोलीस प्रशासनाला सुद्धा मी सांगतो या ठिकाणी की पंतप्रधानांच्या हस्ते तुम्हाला 26 जानेवारीला एक रौप्य पदक किंवा सुवर्ण पदक तुम्हाला द्यायची आम्ही व्यवस्था करू, अशी तुम्ही या ठिकाणी आज या निमित्तानं अंमलबजावणी करा. आमच्या समोर त्या नराधमाला फाशी द्या.
कोणी तो असू द्या, कारण जर आज त्याला फाशी दिली तर तो इथून पुढचा नराधम असा पद्धतीनं कृत्य करण्यास जागा होणार नाही, धजावणार नाही. एवढंच माझी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आपण परत एकदा मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. मला संयोजकांनी 2 मिनिटं मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी संयोजकाचा आभार मानतो.
एवढं प्रशासनाला आणि तुम्हाला सगळ्याला मी सांगेन, जामिनावर सुटल्यावर घरातनं वडून आपण चौकात मारायचं आणि त्याला मी राजेंद्र देशमुख पुढं असेल, अजिबात कोणाची असल्याची गय करायची नाही. कुठल्याही जाती धर्मामध्ये हे अजिबात खपवून घेतलं नाही पाहिजे. त्या दृष्टीनं आपण खणखणीत राहिलं पाहिजे. त्यांना काय करायचे ते करू द्या. आता इथं फाशी करा आपण सांगून गेलो. प्रशासक काय करतंय? प्रशासन जेवण देतंय, कपडे देतंय, सगळं करतंय. कशावर न करत असतं? म्हणजे हे त्यांनी सुद्धा जाणून घ्यावं की इथल्या माणसांनी काय बांगड्या भरलेल्या नाहीत. आम्ही त्याला चौकात नाही मारलं तर आम्ही नाव बदलून सांगेन. अशा पद्धतीचा गुन्हा भविष्यात घडला नाही पाहिजे. अशा पद्धतीची दखल ह्याच गुन्ह्यात घेतली पाहिजे की परत ह्या गुन्हा घडला नाही पाहिजे आपल्या तालुक्यामध्ये. त्या दृष्टी
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.